प्रभाग 7 विद्यानगर गट 23-24 मधील अन्यायकारक समस्या लवकरच मार्गी. उमेदवार सागर नलवडे. कलेक्टर कार्यालयात पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावणार. पलूस शहरातील विद्यानगर गट क्रमांक 23-24 मधील वर्ग क्रमांक 2 मध्ये असणाऱ्या नागरिकांना 2 ते 3 लाख रुपयांपर्यंत रक्कम भरावी अशी नोटीस आली आहे. या गंभीर प्रश्नांची दखल घेत माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड व सुमित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर कार्यालयात चर्चा करून हा प्रश्न मिटवण्यासाठी आवश्यक पाठपुरावा करण्यात आला आहे. या समस्येवर लवकरच सकारात्मक तोडगा निघेल असा ठाम विश्वास वार्ड क्रमांक 7चे उमेदवार सागर नलवडे यांनी व्यक्त केला. नागरिकांवर कोणताही अतिरिक्त आर्थिक बोजा पडू नये यासाठी आम्ही सातत्याने प्रशासनाशी संवाद साधत आहोत. या वार्डात आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत असून सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी असून प्रत्येक ठिकाणी आम्हाला मतदारांचा पाठिंबा मिळत असून आम्ही नक्की यश प्राप्त करू असा विश्वास सागर नलवडे यांनी व्यक्त केला. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
नमस्कार. आज आम्ही प्रभाग 7मध्ये प्रचार करत आहे. तर गट नंबर 24-23मध्ये आम्ही उभा आहे, विद्यानगर कॉलनी पलूस. तर ह्या गटाचा प्रॉब्लेम असा आहे की हा वर्ग 2मध्ये होता आणि गव्हर्नमेंटनं यांना नोटीस दिलेत की प्रति गुंठा 3 लाख 2 लाख रुपये भरा अशा नोटीस आहेत. तर याच्यावर माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, शरदभाऊ लाड आणि सांगली जिल्ह्याचे नेते समितजी कदम परवा दिवशी आले होते. त्यांनी काल कलेक्टर ऑफिसला मिटिंग लावली होती आणि कलेक्टर साहेबांना इथलं मित्र शिष्टमंडळ जाऊन भेटलेलं आहे आणि काल त्यांनी पॉझिटिव्हिटी दाखवलेली आहे. येणाऱ्या 2 महिन्याच्या आत आपण हा विषय निकाली काढू असं आम्हाला खात्री आहे. तर सगळ्यांची अशीच साथ असू दे आणि 100% गट नंबर 24-23 हा आम्ही वर्ग 1मध्ये करून देणार असं आश्वासन देतो आणि थांबतो. नमस्कार.